आणि खूप काही कामं माझ्या मराठवाड्याच्या करता केलेली आहे, कोकणाच्या करता बी चांगले कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या मार्फत दिले. आम्ही काय घोडं मारलं होतं, त्याच्यावर इतरांनाही द्यायचं.
हे दृश्य आहे Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेच्या सभेतलं. ज्या महिलांच्या सन्मानासाठी अजित पवारांनी ही सभा घेतली त्या सभेला महिलांनी पाठ फिरवली. तर त्याचं झालं असं की Ajit Pawar यांची जनसन्मान यात्रा सुरू आहे. राज्यभर जनसन्मान यात्रा सुरू असून लाडकी बहीण योजना किती फायद्याची आहे, ती का सुरू केली, त्यांनी किती महिलांना फायदा होत आहे हे Ajit Pawar आपल्या सभेत सांगत आहे. परंतु अजित पवारांच्या या सभेला महिलांनी पाठ फिरवल्याचं दिसत आहे. काल udgir येथे अजित पवारांची जनसन्मान यात्रा पार पडली, पण या सभेला हजारो खुर्च्या या रिकाम्याच होत्या. ज्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली त्याच महिलांनी या सभेकडे पाठ फिरवली. हजारो खुर्च्या रिकाम्या असल्याने अजित पवारांना भाषण आटोपतं घ्यावं लागलं.
कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या मार्फत दिले. आम्ही काय घोडं मारलं होतं, त्याच्यावर इतरांनाही द्यायचं तयार होणार. तेव्हापासून तुम्हाला दिवस उजाडला जायचं, शेतामध्ये माझ्या पोरांच्या मध्ये राहायचं आणि जेवण करून घरी तिथं थांबायचं.
त्यामुळे लाडकी बहीण योजना सुरू केल्याने राज्य सरकारला फायदा होईल की नाही हे आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतच कळेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.